नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत ज्वारीपासून लाह्या. काल मी तुमच्याशी पॉपकॉर्नची रेसिपी शेअर केली, आपल्या मक्यापासून आपण मुलांना अशा टाईमपास म्हणून खाण्यासाठी देण्यासाठी. पण आज ना आपण आपण ज्वारीच्या लाह्या बनवणार आहोत. आता श्रावण महिना चालू होते आठ दिवसांनी, मग पंचमीला नागपंचमीला त्याचा प्रसाद म्हणून आपण वाहतो. मग त्या ज्वारीच्या लाह्या कशा बनवायच्या घरच्या घरी, मग त्यात तुम्हाला मी आज करून दाखवणार आहे. तर इथे ना मी दोन ग्लास पाणी उकळायला ठेवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं पाणी ना उकळले. आता ह्या उकळत्या पाण्यात ना एक वाटी ज्वारी स्वच्छ खडे ती काढून घेतली चाळून. आता ही ज्वारी मी याच्यात टाकते आणि याच्यात टाकली ना ह्याला हलविते. मग त्याने काय होतं, जी हलकी हलकी ज्वारी असती, गोंड असतं ना, ते वरी येतं. तुम्ही पाहू शकता हे वरी आले. नंतर ना हे आपण ओतून काढणार आहोत. आणि आता ना आपल्या ह्याला उकळत्या पाण्यात आपण ज्वारी टाकलेली आहे आणि आता ना त्याला तुम्ही पाहू शकता उकळी फुटायला लागली. मग आता या स्टेजला लगेच एक मिनटात लगेच मग आपला गॅस बंद करायचा आणि त्याच्यावर झाकण टाकून एक पाच मिनटं ते झाकून ठेवायचं. आता आपण ज्वारी टाकल्यास एक मिनटं ठेवल्यास उकळी फुटूस तर आता मी गॅस बंद करते आणि याच्यावर ना हे झाकण टाकून असंच बंद गॅसवर हे पाच मिनटं ठेवते. त्याने काय होतं, वाफे वाफेवर आणि गरम पाण्यावर आपली ज्वारी फुगती. नंतर त्यातलं पाणी नितळून काढायचं, वरची घाण काढायची आणि ती ज्वारी ना एका चाळणीत नितळायला ठेवायची. तर पाच मिनटं मी झाकण टाकून आपली ज्वारी ठेवली होती. हे जे वरीवर आले ना हलकी ज्वारी किंवा गोंड म्हणा ज्वारीतलं, ते ना आपण आता काढून घेऊ. तर सर्व हलकी ज्वारी ना अशी तरंगून येते वरती, ती काढायची. आणि आता ही राहिलेली ज्वारी ना आता एक चाळण ठेवायची त्या कढईवर, कशावर मोठ्या भांड्यावर, आणि ही राहिलेली ज्वारी ना या चाळणीत, आपली पुरणाची चाळण असते ना त्याच्यात काढून घ्यायची. ना आता ही चांगली नितळून द्यायची. ह्यातलं सगळं पाणी ही झालं पाहिजे, खाली गळालं पाहिजे. कोरडी झाली ना मग एका ताटात पसरून या दिवसभर ठेवायची. आणि मी तुम्हाला आता दिवसभर आता याच्या लाह्या करून दाखवते. आता सकाळ सकाळ मी हे काढले एक, तुम्ही वाटलं तर संध्याकाळी काढू शकता, सकाळी उठून करू शकता, पण मी ना आता हे सकाळ सकाळ काढले. आता मी तुम्हाला स पाच सहा वाजता याच्या लाह्या करून दाखवते. म्हणजे ही ज्वारी आपली वाळायला ना त्याला आठ नऊ तास लागतात. मग हे असंच पाणी नितळून एका ताटात पसरून ठेवते. तर मी ना एका ताटात किंवा एका ट्रेमध्ये असा कॉटनचा कपडा टाकला आहे, म्हणजे आपल्या ज्वारीतलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते पण निघून जावं म्हणून.
आणि आता ना आपण अशी ज्वारी ह्याच्यावर पसरून घेऊ आणि यातलं हे पाणी सगळं जे ओल ओलावा आहे ना आपल्या ज्वारीतला तो ह्या कपड्याने असं हे करून घेऊ, पुसून घेऊ अशा प्रकारे. आता हे ना आपला कपडा ओला झाला आहे, म्हणजे आपलं सगळं पाणी आपल्या कपड्याने शोषून घेतले. आणि आता ना आपल्या अशी ह्या ट्रेमध्ये आपली ही ज्वारी ना अशी पसरून आता मी ह्याला आठ तास ठेवते अशीच. आणि आता ही अशीच फॅनखाली ठेवायची नाही किंवा उन्हात पण ठेवायची नाही, अशी घरातच सावलीला सुकून द्यायची. आणि लाह्या करण्यासाठी ना एक वेगळीच ज्वारी असती, पण माझ्याकडे ती नाही, म्हणून आपली घरात जी आपण भाकरीला ज्वारीचं पीठ करतो ना, ज्या ज्वारीचं, ती ज्वारी घेतलेली आहे. तुमच्याकडचं तुम्हाला जर लाह्या करायची ज्वारी वेगळी असती, ती जर भेटली तर तुम्ही नक्की आणा आणि त्याची त्याच्या लाह्या करा. मी आता हे असंच ठेवते. नमस्कार मैत्रिणींनो, तर आता ना आपण सकाळी तुम्ही पाहिलं मी आपल्या ज्वारीच्या लाह्याची प्रोसेस केलेली. आता आपण लाह्या करायला घेणार आहोत. आपली ज्वारी ना मी सकाळ दिवसभर ना अशी एका ट्रेमध्ये ना अशी वाळायला घातली होती. आपली ज्वारी अशी फुगून वाळलेली आहे आणि आता ना आपण याच्या लाह्या करणार आहोत. तर मी एक जाड बुडाचं भांडं आणि असं पसरट भांडं घेतले आणि त्यात मीठ टाकले. मीठ नाही टाकलं तरी चालते, पण मी टाकले कारण आपल्याला लाह्या अशा नुसत्या जर खायच्या असल्या तर त्याला मीठ लागावं म्हणून. आणि आता ना आपलं मीठ गरम झाले आणि त्याच्यात ना आता आपण थोड्या थोड्या अशा लाह्या टाकणार आहोत, आपली ज्वारी टाकणार आहोत. म्हणजे आणि ती लाह्या आपल्या ही होस तर उडून असं तडून तडून फुगून वर येऊस तर त्याला हलवीत राहणार आहोत. तर थोडी थोडी ज्वारी टाकायची, भरपूर टाकायची नाही, म्हणजे ती व्यवस्थित फुलत नाही जास्त जर टाकली तर. आणि आता ना एक असं कॉटनचा कपडा घ्यायचा आणि ह्या कॉटनच्या कपड्याने ना त्याला फक्त असं हलवीत राहायचं, असं ज्वारी मिठात आपल्या अशी हलवीत राहायची अशा प्रकारे. तर दोनच मिनटात आपल्या लाह्या तयार व्हायला लागल्या. तुम्ही पाहू शकता कशा उडून वर यायल्यात. आणि गॅस ना फुल ठेवायचा, बारीक नाही करायचा, बारीक गॅसवर होत नाही, फुल गॅसवरच. आणि वाटलंच तर ना तुम्ही याच्यावर झाकू शकता काही. तर मी ना जास्त उडून यायला लागलं बाहेर म्हणून त्याच्यावर ताट झाकलेलं आहे, म्हणजे आतल्या आत आपल्या लाह्या ही होतील, तयार होतील. नाहीतर नाही ना झाकण टाकलं तर असं उडून वर येते त्या पटपट, म्हणून मी त्याच्यावर झाकण टाकलेलं आहे. आता ह्याचा आवाज बंद होऊस तर हे असंच ठेवायचं आणि आवाज बंद झाला की मग गॅस बंद करायचा. तर आवाज बंद झाला म्हणून मी गॅस आपला बंद केला. तर आपल्या लाह्या झाल्यात. आता ह्या लाह्यांना मी आता त्यात मीठ पण आहे म्हणून ना त्यात आपण चाळणी वाटं चाळून घ्यायच्या. तर अशा प्रकारचं खाली ताट ठेवायचं आणि वरी आपली पुरणाची चाळण ठेवायची. त्या पुरणाच्या चाळणमध्ये ना आता जे आपण लाह्या केल्यात ना त्या लाह्या अशा ओतून घ्यायच्या अशा प्रकारे.
म्हणजे त्याचं मीठ मीठ खाली गळतं असं आणि आपल्या लाह्या वरी राहत्यात. मग ह्या लाह्या आपल्या तयार झाल्यात. काही काही ज्वारी तशीच राहिली, कारण आपण साध्या ज्वारीपासून लाह्या बनवलेल्या आहेत ना, मग ते सर्व ज्वारीच्या लाह्या होत नाहीत. काही काही ज्वारी तशीच राहते. जर ती लाह्याची ज्वारी असेल ना तर मग त्याची त्याच्या लाह्या तयार होतात. आता हे राहिलेलं मीठ आणखीन डबल आपण भांड्यात टाकायचं आणि डबल आणखीन आपण अशाच प्रोसेसमध्ये राहिलेल्या ज्वारीच्या पण लाह्या करून घ्यायच्या. तर आपण डबल ते मीठ टाकलेलं आहे तेच आपण चाळणीवर चाळून आणि आता राहिलेली आणखीन ज्वारी आपण अशी करून टाकायची आणि त्याचं फुटूस तर त्याला असं कपड्याने हलवायचं आणि एकदा फुटायला चालू झालं की लगेच ताट झाकायचं त्याच्यावर, म्हणजे सर्व बाजूला असं गॅसवर ते आपलं किचन कट्टा ते खराब होत नाही, उडून लाह्या बाहेर येत नाहीत तशा. आता एक उडायला वाजलं असं एक दोनदा की लगेच झाकण टाकायचं. आपण गॅस बारीक करायचा नाही, गॅस मोठाच ठेवायचा. आता आपल्या लाह्या तयार व्हायला लागल्या त्या, मी झाकण टाकलं. मग असा आवाज बंद झाला ह्याचा यायचा की नंतर गॅस बंद करणार. आता सर्व लाह्या झाल्यानंतरच तुम्हाला दाखवते. तर आपल्या लाह्या तयार आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आता श्रावण महिना येतच आहे, आठ दिवसात नागपंचमीला लाह्या प्रत्येकाला लागत असतात. मग विकत आणण्यापेक्षा तुम्ही असं घरच्या घरी करून पहा, खूप छान होतात. तर मी वाटीभर ज्वारी घेतली होती, ती भिजून दुप्पट तिप्पट होते ज्वारी भिजल्यानंतर, तर त्यामुळे आपल्या लाह्या दोन वाट्या लाह्या तयार झालेल्या आहेत. आणि आपली ना लाह्याची ज्वारी नव्हती, आपण साध्या ज्वारीपासूनच बनवलं होतं, त्यामुळे ना आपले निम असं एक समजा आपण मुठभर टाकत होतो ना, तर त्यातलं थोडंसं थोडंसं राहत होती ज्वारी. तर एवढी एक सपट वाटी ज्वारी तशीच राहिली आहे, जी फुटली नाही, त्याच्या लाह्या तयार झाल्या नाहीत अशी. म्हणजे एक सपट वाटी ज्वारी तशीच राहिली आणि दोन वाट्या लाह्या तयार झाल्या. एक वाटी ज्वारीपासून दोन वाट्या लाह्या आणि एक वाटी असं हे राहिली ज्वारी, तर हे काय वाया जात नाही. आता ही भाजून निघालेली आहे छान. तर हे जे ना मिक्सरवर बारीक पूड करायची आणि आपण थालीपीठ करतो ना त्या थालीपीठामध्ये टाकायचं. खूप खमंग आणि खूप चविष्ट लागतं. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. जर तुमच्या घरी जनावरं असतील तर तुम्ही भरड्यात टाकू शकता, नसतील तर मग आता शहरात नसतात ना जनावरे ते, तर तुम्ही ना हे मिक्सरवर फिरवा आणि आपण थालीपीठ करताना जे मिक्स पीठ घेतो ना त्या मिक्स पीठात हे टाका, खूप छान लागतं. तर मग तुम्हाला माझ्या लाह्या कशा वाटल्या त्या नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. बाय.